नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. एकदा भगवान श्रावस्ती येथे अनाथ पिंडकाच्या जेतवनातील आरामात होते. त्या समयी पोठ्ठपद नावाचा परिव्राजक, परिव्राजक म्हणजे संन्यासी, राणी मल्लिकेने तत्त्वदर्शनावरील वादविवादासाठी जो एक प्रासाद तयार केला होता तेथे राहत होता. राणी मल्लिकेने तत्त्वदर्शनावरील, तत्त्वदर्शन म्हणजे सर्वोच्च वास्तव पाहणे किंवा शोधणे, म्हणजेच सत्य पाहणे किंवा शोधणे, यासाठी वादविवादासाठी जो एक प्रासाद तयार केला होता, प्रासाद म्हणजे महाल, जो महाल तयार केला होता तेथे पोठ्ठपद नावाचा परिव्राजक राहत होता. त्याच्याबरोबर त्याच्या 300 अनुयायांचा जथा होता. जथा म्हणजे एकत्र केलेला जमाव किंवा टोळी किंवा समूह. असा 300 अनुयायांचा जथा म्हणजेच 300 अनुयायांचा समूह पोठ्ठपादाबरोबर तेथे होता. भगवान आणि पोठ्ठपद या दोघांमध्ये एक प्रसंगी खालील संवाद घडून आला. पोठ्ठपद म्हणाला, जग शाश्वत आहे काय? म्हणजे हे जग शाश्वत म्हणजे कायम टिकणारे, चिरकाल टिकणारे किंवा ज्याच्यावर वेळेचा काहीही परिणाम होत नाही असे हे जग आहे काय? आणि ते शाश्वत आहे आणि इतर सर्व तत्संबंधी, तत्संबंधी म्हणजे त्याच्याशी संबंधित मते चुकीची आहेत असे आपले म्हणणे आहे काय? म्हणजेच हे जग शाश्वत आहे, कायम टिकणारे आहे आणि इतर सर्व त्यासंबंधी असलेली मते चुकीची आहेत असे आपले म्हणणे आहे काय? भगवान बुद्ध म्हणाले, पोठ्ठपद, ह्या विषयावर मी काहीच मत व्यक्त केलेले नाही. यानंतर पोठ्ठपदाने भगवंताला खालील प्रश्न विचारले. जग शाश्वत नाही काय? जग सान्त आहे काय? सान्त म्हणजे अंत किंवा शेवट असलेले, म्हणजेच अंतासहित असे आहे काय? जग अनंत आहे काय? अनंत म्हणजे ज्याला अंत नाही, ज्याला शेवट नाही असे हे जग आहे काय?
आत्मा आणि शरीर ह्या दोन भिन्न वस्तू आहेत काय? आत्मा, आत्मा म्हणजे काय? भारतीय तत्त्वज्ञानामधील आत्मा ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. तत्त्वज्ञानामध्ये सर्वाधिक विचार केला जाणारा घटक म्हणजे आत्मा. भगवद्गीतेमध्ये ज्या आत्म्याचा उल्लेख केला आहे तो सुद्धा वेगळाच आहे. सर्वार्थाने विचार केला असता आत्मा म्हणजे जिवंत प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये अस्तित्वात असलेले चेतना तत्व होय. हे चेतना तत्व म्हणजेच आत्मा आणि शरीर ह्या दोन भिन्न वस्तू आहेत काय? ज्याला सत्य सापडले आहे त्याला मरणोत्तर अस्तित्व आहे काय? म्हणजे ज्या व्यक्तीला सत्य सापडले आहे त्याला मरणोत्तर म्हणजे मरणाच्या नंतर अस्तित्व आहे काय? त्याला मरणोत्तर अस्तित्व नाही काय? त्याला मरणोत्तर अस्तित्व आहे, मरणानंतर अस्तित्व आहे आणि नाही असे आहे काय? त्याला मरणोत्तर परत अस्तित्व नाही अथवा त्याला मरणोत्तर अस्तित्व नाही असे नाही. या प्रत्येक प्रश्नाला भगवंतांनी, भगवान बुद्धांनी एकच प्रकारचे उत्तर दिले आणि ते म्हणजे पोठ्ठपद, या विषयावर मी आपले मत व्यक्त केलेले नाही. पोठ्ठपद म्हणाला, या विषयावर भगवंतांनी का मत व्यक्त केलेले नाही? भगवान बुद्ध म्हणाले, कारण या प्रश्नांच्या उत्तरापासून काहीच लाभ नाही, काहीच फायदा नाही, त्याचा धम्माशी संबंध नाही. ते सदाचरणाच्या म्हणजे चांगल्या आचरणाच्या कोणत्याही घटकाला उपकारक म्हणजे फायदेशीर नाही. त्यापासून अनासक्ती, रागद्वेषापासून मुक्ती, शांती, शमन, सत्यज्ञान, अष्टांग मार्गाच्या उच्चस्तर अवस्थांचे ज्ञान किंवा निर्वाण साधता येत नाही. म्हणूनच मी यावर आपले मत व्यक्त केलेले नाही. त्यापासून म्हणजे पोठ्ठपादाने विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरापासून अनासक्ती. अनासक्ती म्हणजे काय? अनासक्ती समजण्यासाठी आसक्ती म्हणजे काय समजणे आवश्यक आहे. आसक्ती म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूविषयी विशेष ओढ किंवा लोभ असणे म्हणजे आसक्ती, ज्याला इंग्लिशमध्ये अटॅचमेंट असे म्हणतात. आणि अनासक्ती म्हणजे काय? आसक्तीच्या विरुद्ध अवस्था म्हणजे अनासक्ती. म्हणजेच अनासक्ती म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूविषयी थोडीशीही ओढ किंवा लोभ शिल्लक न राहण्याची मनाची अवस्था, म्हणजेच मनाची अलिप्तता, ज्याला इंग्लिशमध्ये डिटॅचमेंट म्हणतात.
आसक्ती म्हणजे बंधन आणि अनासक्ती म्हणजे मोक्ष. पोठ्ठपादाने विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरापासून अनासक्ती, रागद्वेषापासून मुक्ती, शांती, शमन, शमन म्हणजे वाढलेला त्रास, दुःख किंवा दोष कमी करणे किंवा विझवणे, म्हणजेच दुःख आणि दोषांची आग विझवणे, असे शमन, सत्यज्ञान, अष्टांग मार्गाच्या उच्चतर अवस्थांचे ज्ञान किंवा निर्वाण साधत नाही. निर्वाण म्हणजे काय? निर्वाणाचा शब्दशः अर्थ आहे मेणबत्तीप्रमाणे विझून जाणे. बौद्ध विचारानुसार माणसाच्या मनातील सर्व इच्छा, भ्रम, माया यांची संपूर्ण आग विझल्यावर माणसाच्या मनाला लाभलेली संपूर्ण शांतता म्हणजे निर्वाण. यालाच निब्बाण असेही म्हणतात. थोडक्यात निर्वाण म्हणजे मानसिक समाधान, तृप्ती, सुख किंवा आनंद. असे निर्वाण साधता येत नाही. म्हणूनच मी यावर म्हणजे पोठ्ठपादाने विचारलेल्या प्रश्नांवर आपले मत व्यक्त केलेले नाही. मग भगवंतांनी निश्चित असे काय केले आहे? पोठ्ठपदा, मी दुःख म्हणजे काय, दुःखाचे कारण काय, दुःखाचा निरोध म्हणजे काय आणि दुःखाचा निरोध कसा साधता येईल हे स्पष्ट केलेले आहे. भगवान बुद्ध म्हणतात, मी दुःख म्हणजे काय, दुःखाचे कारण काय आणि दुःखाचा निरोध म्हणजे काय. आता निरोध म्हणजे काय? निरोध म्हणजे थांबवणे, रोखणे किंवा प्रतिबंध करणे. म्हणजेच दुःखाला थांबवणे, दुःखाला रोखणे, दुःखाचा प्रतिबंध करणे म्हणजे काय आणि दुःखाचा निरोध कसा साधता येईल हे स्पष्ट केलेले आहे. भगवंतांनी हे तरी का स्पष्ट केले? पोठ्ठपद, कारण त्यापासून लाभ आहे. तो धम्माचा विषय आहे. सदाचरण, अनासक्ती, रागद्वेषापासून मुक्ती, शांती, शमन, सत्यज्ञान, अष्टांग मार्गातील उच्चतर अवस्थांसंबंधी दृष्टी आणि निर्वाण साधता येते. म्हणूनच मी दुःख, दुःखाचे कारण आणि दुःख निरोधाचे साधन यासंबंधी विधान केले आहे. या संवादात धर्माचा विषय आणि धम्माचा विषय या दोहोंचे स्वरूप स्पष्ट झाले आहे.
ते दोन विषय एकमेकांपासून अगदी भिन्न आहेत. म्हणजेच धर्म आणि धम्म हे दोन विषय एकमेकांपासून अगदी भिन्न आहेत. धर्माचे प्रयोजन जगत्प्रारंभाचे स्पष्टीकरण आणि धम्माचे प्रयोजन जगाची पुनर्रचना ही आहेत. धर्माचे प्रयोजन म्हणजे धर्माचे कारण काय? जगत प्रारंभाचे स्पष्टीकरण म्हणजे या जगाचा प्रारंभ, या जगाची सुरुवात कशी झाली, विश्वाची निर्मिती कशी झाली याचे स्पष्टीकरण करणे हे धर्माचे प्रयोजन आहे. तर धम्माचे प्रयोजन काय आहे? धम्माचे प्रयोजन आहे जगाची पुनर्रचना, म्हणजे या जगाची पुन्हा रचना करणे हे धम्माचे प्रयोजन आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.